राधे राधे दीदी, कैसे हो? हम अच्छे हैं, आप कैसे हैं भैया? बहुत दिनों बाद याद आई आपको हमारी. कैसे हैं आप? बड़े दिनों बाद याद आई भैया की. आपको नहीं आई क्या बहन की याद? आवाज कमी आ रही है, कम आ रही है, आ रही है क्या आप? आवाज आ रही है क्या आपको? कहाँ थे इतने दिनों तक आप? आप कैसे हैं भैया? आप कैसे हैं? हम अच्छे हैं. आ गई आवाज. हाँ क्या? ऊपर चला गया था. क्यों ऐसे बोल रहे हैं भैया? भगवान के पास ऐसे नहीं बोलते.
ऐसे क्यों बोल रहे हैं आप? क्यों आपको तकलीफ हो रही है? हाँ, फिर आप ऐसे बोल रहे हैं, तकलीफ तो होगी ही ना. जय महाराष्ट्र उमाकांत शिंदे. जय महाराष्ट्र दादा. कहाँ से है आप? आपण शेतकरी आहोत का? हो, आम्ही शेतकरी आहोत. का हो दादा, असं काय विचारता? आम्ही नाशिक जिल्ह्यातून लाईव्ह पाहत आहोत. हो का? आम्ही पण नाशिक जिल्ह्यातूनच आहोत. आम्ही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहोत ताई. हो का? खूप छान. आपलं गाव कोणतं आहे ताई? दादा, आम्ही तीर्थंगळी वडांगळीवरून आहोत. तीर्थंगळी वडांगळी. प्रल्हाद भैया, गए क्या आप? उमाकांत दादा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. सर्वांचं स्वागत आहे. ताई, काम बंद कर, देखने दे मुझे. क्यों भैया? काम भी चालू है, लाईव्ह भी चालू है. सिन्नर तालुक्यातील वडांगळीचे आहात का ताई तुम्ही? हो दादा, माहीत आहे का तुम्हाला? बहुत दिनों बाद दिखाए है. हाँ क्या, हम तो रोज लाइव पे आते हैं, आप नहीं आते.
लंका बाईक कांगणे, हाय दादा. दादा आहेत की ताई आहेत? चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. सती माताचा दर्शनला येतो आम्ही ताई. हो का दादा? सिन्नर तालुक्यातून कोणतं गाव आहे दादा तुमचं? हाय धनश्री बेहरे, हाय ताई. ताई आहेत की दादा आहेत? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दादा, थंडी खूप आहे. कैलास दादा, आम्ही सिन्नर तालुक्यातून आहोत, नाशिक जिल्हा. तुम्ही कुठून आहात दादा? चहा वगैरे झाला, आता शेतातून आलो, चहा पाणी झाला, स्वयंपाक चालू आहे. ताई, माझं गाव मालेगाव तालुक्यातील आहे. हो हो का दादा? खूप लांबून आहात मग. भरपूर लोक येतात दादा वडांगलीला सती मातेच्या यात्रेला. हाय दादा. ज्ञानेश्वरी ताई बोलतात. कैलास दादा, हाय कैलास. तुम्ही ओळखता का धनश्री ताई? तुम्ही कैलास दादांना ओळखता का? कुठून आहात तुम्ही ताई? धनुश्री ताई, कुठून आहात? आमचं गाव, आमचं गाव, आमचं गाव लासलगाव, निफाड तालुका मध्ये आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे आम्ही. गाव कोणतं पण? माधुरी गायकवाड, हाय ताई. माधुरी ताई नमस्कार, स्वागत आहे ताई लाईव्हमध्ये. पण आपण नाशिक जिल्ह्याचे रहिवासी आहेत ताई. हो का दादा? तुम्ही पण येता का दादा सती मातेच्या यात्रेला? माधुरी ताई, स्वयंपाक झाला का? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. हो ताई. हो का दादा?
लासलगाव टाकळी, विंचूर तालुका निफाड, जिल्हा नाशिक. लासलगाव टाकळी, लासलगाव पशी टाकळी आहे का दादा? मच्छिंद्र दादा हाय. बघ तायडे, 3 नंबरला लाईक डन हाय. एक लहरेकर, मी महाल खेडेकर. हो हो, बरोबर, ठीक है भाई. प्रहलाद भैया, क्यों भैया, आप ऐसे क्यों बोल रहे हैं? माधुरीताई कुठून बोलत आहेस? आम्ही सिन्नरवरून आहोत ताई. माधुरीताई, तुम्ही याआधी पण लाईव्हला आला होता आमच्या. काही शेतीविषयी काही माहिती लागली तर सांगा आम्हाला ताई. हो दादा, नक्की सांगू. प्रहलाद भैया, आप ऐसे क्यों बोल रहे हैं? मच्छिंद्र दादा, झाला का चहा पाणी? थंडी काय म्हणते आज तिकडे? Hi madam. हो मॅडम, हो. हाय मॅडम, चांदवड मनमाड रोडवर टाकळी गाव आहे. च्या पुढे रेल्वे स्टेशनच्या पुढे गाव आहे. हो का दादा? बरोबर आहे, असेल तिकडं. आमचा एवढा काही वहिवाट नाही, त्यामुळे काही सांगता येणार नाही. आम्ही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहे ताई, नाशिक जिल्ह्याची. हो का दादा? मच्छिंद्र दादा, जय योगेश्वर, विजयराम. स्वयंपाक झाला का ताई? चालू आहे. वैद्यनाथ नरवाडे, जय शिवराय ताई. कुठून आहात दादा? लाईक केलं ताई, धन्यवाद. वैद्यनाथ दादा बोलताय, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे आहोत हे लक्षात ठेवून कमेंट करा. घाण कमेंट करू नका, कारण आपल्या घरी आई बहीण आहेत. तसंच समजून या ताईंना बहीण समजा. आज लई थंडी आहे आमच्याकडे. तुमच्याकडे कशी आहे थंडी? आमच्याकडे पण थंडी आहे दादा. मच्छिंद्र दादा, खूप थंडी आहे आज पण. मॅडम, तुमचं आमच्याकडे लक्ष नाही, तुम्ही खूप <laughs> उशिरा वाचत आहे. त्याच्यामुळे काय? त्याच्यामुळे काय? इंग्लिश एवढं कळत नाही ना दादा, सॉरी. एवढं फास्ट इंग्लिश वाचायला हुशार नाही ना आम्ही.
कैलास दादा, सॉरी बरं का, उशिरा कमेंट वाचली त्याबद्दल. लक्ष आहे ना, सर्व दादांकडे लक्ष आहे. असं का बोलले तुम्ही हो दादा? झाला का सर्वांचा चहा पाणी? स्वागत आहे सर्वांचं. श्री स्वामी समर्थ ताई दादा सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे. मच्छिंद्र दादा, का हो बोलत नाही? बोलत का नाही दादा? कमेंट दिसत नाही हो कुणाचीच. कमेंट कुणाचीच दिसत नाही हो. काय प्रॉब्लेम येतो काय माहिती लाईव्हला. कमेंट दिसना परत.
हम्म? म्हणजे
हॅक केलं.
हम्म? हम्म, बंद.
करायला
हम्म. मेरी छोटी सी गुड़िया क्या बोल रहे भैया? आपका पोता कैसा है? एक और छोटा पोता है क्या आपको? आपके यहाँ पर ठंड है क्या अभी? बाई तिकडेच आहे का? पाणी पाहायला नव्हतं. हम्म? आपकी आशीर्वाद से अच्छा है. हाँ क्या? अब और एक छोटा पोता है क्या? उन्हाळी भुईमुंग पेरला आहे का तायडे? नाही दादा, कुठे बघितला? उन्हाळी भुईमुंग अजून नाही दादा, दुसऱ्या महिन्यात जानेवारी फेब्रुवारीमध्ये पेरतो आम्ही. तुम्ही पण करता का दादा? तुमच्या इकडे नसेल करत वाटतं ना उन्हाळी भुईमुंग. मच्छिंद्र दादा, कुठे बघितला उन्हाळी भुईमुग तुम्ही? प्रल्हाद भैया, आपको दो दो पोते हैं क्या?
तुमचा व्हिडिओ बघितला शेंगा फोडताना. हो, एकादशीच्या आधीच आहे, आगल्या दिवसचा आहे दादा तो. उन्हाळी म्हणजे ओल्या शेंगा नव्हत्या, त्या वाळलेल्या शेंगा असतात. मॅडम आता केलं मराठी मराठी बोलत आहे. आता पटापटा वाचा, पटापटा सांगा आम्हाला काय चुकलं असेल ते. हॅप्पी तुमची माफी मागत आहे, धन्यवाद. जय भीम, जय भीम दादा, जय भीम, जय शिवराय. काय चुकलं कैलास दादा, सांगा बरं आता आमचं. प्रल्हाद भैया, तुझे दिखाई नहीं देता है क्या? क्या तो व्हिडिओमध्ये तुमचा मुलगा आहे का? नाही नाही दादा, ती माझी पुतणी आहे, मुलगी आहे ती. माझी मुलं मोठाले आहेत दादा.